உ చాలి हा नाही ते म्हणलं हा बघा एक ऐका एक्साइटमेंट कोणा कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथ मला तिथलं पूर्ण सगळं माहिती आहे मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी ऐका एक माग पुढे हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही मालक ते त्यांनी म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना फक्त सांगणं आहे आपलं चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं आपलं काम करायचं आपण बरोबर जे आहे ते सत्य आहे ते म्हणलं काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठरव म्हण मला योग्य वाटत नाही म्हणलं हा मग योग्य वाटत नाही ना म्हणले जाऊ दे म्हणले हेच नको म्हणले एंटरटेन करत जाऊ नको ठीक आहे म्हणलं आपलं आपलं हे बघ म्हणलं तेच म्हणलं ओके हे तर सर सांगितलं असं ना असं आहे म्हणून हे तर सगळं सांगितलेलं आहे मग तर खूप झाले असते कशी मजा आले तोरा साहेब लिहिले झाले म्हणजे फॉर्म मध्ये असं आहे का उद्या येणार उद्या उद्या नाही तर परदेशी दिवशी येणार होता हा आता असं ते काही निघते मला फोन करतील ते निघले तर मी मग जाऊन भेटणार बरोबर आणि आता ऐका ना हा हे झालं तरी आपल्याला ते पोर गात आहे आपल्याला काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं आपल्याला काहीतरी म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते संपलं तिथे त्याचं आपलं काहीच म्हणणं नाही ते म्हणतो मी बीड मध्ये बी येतो तुम्हाला तसं काय वाटत असलं तर मला काय अडचण नाही बाबा तू म्हणजे ते मला तुमच्यावर भरोसा आहे आम्हाला ऐका ना ऐका ना हा त्याचं आपण बघितलं तर किती एकदम नाही ते बीड मध्ये बीड मध्ये बी यायला तयार आहे आपल्यासाठी काय अडचण नाही त्याला म्हणलं बीड मध्ये होईल नाही तर जेवराई मध्ये तुझ्या गावाकडे नाही होणार म्हणून ना तर गाव कने हां भी मी सांगितलं ते मला तयार आहे मी बीड बीड तुम्ही म्हणल्यावर मी बीड लाईायला तयार आहे मला काय अडचण नाही हां पण तिकडे नाही येणार म्हणलं मला मी चालणार नाही तिकडे मी काय ज्यावेळेस ठरवायचं आहे का त्यावेळेस आपण चांगलं हे होतं ना मला बोललं आपल्याकडे भरपूर जागा आहे बीड मध्ये पण हा ना हो ना फक्त आपल्याला ऐका ना त्या बिचाराला काय धोका नाही देतो आओ पाटील तुझं काम करलंय धोका म्हणजे टे, त्यांना धोका म्हणजे तुम्हाला धोका तुम्हाला धोका मला धोका आहे ना हाना, हाना, हाना। आ, नहीं, नहीं। ते हा ना हा ना हा मग असं कस नाही तसलं काही नाही हा बघा तसलं तसलं आपण पडत नाही बरं का ते लपट्यामध्ये हा नाही हा तसलं काही नाही अजिबात तसं मनामध्ये आण नका तुमच्या समोर समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल सगळ्या गोष्टी होऊन बस का तुमच्या मनात एवढे डाऊट आहेत का ऐका माझ्या मनात काहीच नाही तुमच्या विषयी ऐका ऐका ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात जेवढे डाऊट आहेत का सगळे आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही तयार ना समोर आलं का जेवढं पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू त्या नंतर मग बाकीच आपण बघूया नाही ते समोर नाही समोर नाही येत समोर न कर लावतात त्यावेळेस आपल्या सारख्या समोर यावं लागत त्यावेळेस विषय करायचा त्यावेळेस हा देखे देखे हाँ हाँ हा लो लो हा डायरेक्ट साहेब आता कशाला नाही डायरेक्ट सगळं झालं का सगळं नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट बोलायचं नाही नाही म्हणतो मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणा बाकीचे त्यान देणं ते म्हणता तुम्हीच घेऊन